नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कैरीचा तक्कू. त्यासाठी मी इथे एक कैरी, कांदा, गूळ, तिखट, मीठ, हिंग, जिरे, मोहरी आणि किंचितशी हळद घेतली. आता कैरीची सालं काढून घ्यायची आहे. कांद्याचीही सालं काढून कांदा आणि कैरी दोन्ही किसणीवर किसून घ्यायचं आहे. तुमची जर कैरी आंबट असेल तर तुम्ही कैरी पिळून घ्यायची आहे, म्हणजे ते खूप आंबट नाही लागत, कारण तक्कू कसा असा आंबट गोड चटपटीतच छान लागतो. त्यामुळे कैरी जर आंबट घेतली असेल तर ती नक्की पिळून घ्या. इथे मी तोतापुरी कैरी घेतली आहे, त्यामुळे मला पिळण्याची आवश्यकता नाही आहे. कैरी आणि कांदा दोन्ही किसून घेतलं आहे. कांद्याचं पाणी थोडंसं पिळून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण त्यामध्ये मीठ आणि गूळ ॲड करतो तेव्हा पाणी खूप जास्त रिलीज होतं. किसलेला कांदा कैरी आता एका मातीच्या भांड्यात काढून घेते. त्यावर मीठ आणि गूळ फक्त हे दोनच पदार्थ टाकून ते तसंच मुरत ठेवणार आहे 15 ते 20 मिनिट, म्हणजे ते छान मुरतं आणि चवीला अतिशय चवदार, चटकदार, चटपटीत असं लागतं तक्कू. दोन्ही आता कांदा मी पिळून घेतला इथे, तुम्हीसुद्धा पिळूनच घ्या, कारण मीठ आणि गूळ जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा त्याला त्याचं स्वतःचं पाणी असं रिलीज व्हायला सुरुवात होते, पण ते छान लागतं असं रसदार तक्कू खूप सुंदर लागतो चवीला. त्यामुळे नंतरचं पाणी नाही काढायचं आहे, म्हणून आधीच कांदा पिळून घ्यायचा आहे. आणि कैरीही आंबट असेल तर नक्की पिळून घ्या, नाहीतर जी टेस्ट यायला हवी तशी टेस्ट येणार नाही. इथे आता मी कांदा, कैरी, गूळ, मीठ असं सगळं मिक्स करून 15 ते 20 मिनिटांकरता मुरण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. बघू शकता 15 ते 20 मिनिटात मस्त आपला कांदा, कैरी, गूळ, मीठ एकजीव झालं आहे. त्याला त्याचं त्याचं पाणी सुटलं आहे. त्यावर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, लगेच मिक्स नाही करायचं. ह्या लाल तिखटावरच आपल्याला फोडणी टाकून घ्यायची आहे, म्हणजे तिखटाचा कच्चेपणा राहत नाही आणि खमंग अशी फोडणी त्यावर टाकल्याने चवदार लागतो. इथे मी कमी आचेवर लोखंडी कडल्यात तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून चेक करणार आहे. खूप जास्ती तेल तापवायचं नाही, मोहरी तडतडली की समजायचं की आपलं तेल तापलं आहे. जर जास्त तेल तापलं तर फोडणी जळू शकते आणि जळकी फोडणी काही पदार्थाला छान लागत नाही. इथे मी मोहरी, जिरे, हिंग, हळद अगदी किंचित घेतली आहे. तुम्हाला जर जास्ती हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आपली खमंग फोडणी तयार झाली आहे. लगेचच तिखटावर टाकून पटकन मिक्स करायचं आहे, म्हणजे तिखट जळत नाही.
आणि खूप सुंदर आरोमा येतो हिंगाचा. हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्तीच ठेवायचं कांदा कैरीमध्ये, अतिशय अप्रतिम चव लागते पदार्थाची. सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे एकजीव. अतिशय चटकदार चटपटीत असा आपला कांदा कैरी तक्कू तयार झालेला आहे. करायला अतिशय सोपा आहे, काहीही वेळ लागत नाही. नक्की करून बघा, खाऊन बघा. साधं वरण भात, फुलका, भाकरी, ठेपला कशाही सोबत अतिशय अप्रतिम लागतो. मला तरी खूप आवडतो, मी तर नुसताही खाते. तुम्हीही केला की लगेच खाऊन बघा, नक्की आवडेल. सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच चवदार चटकदार चमचमीत झणझणीत रेसिपी बघणारच आहोत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.